इतर समाजानेही आदर्श घ्यावा असा गुजर समाजाचा अभिनव उपक्रम हामे घेर रेहणारा. समाजातील एकोणावीस लोकांनी एकत्र येत अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केले या समाजहित कार्यक्रमाचे आयोजन. समाजातील नववधू तसेच त्यांच्या पालकांच्या असलेल्या मागण्या लक्षात घेता या कार्यक्रमाचं आयोजन तारीख आठ दोन दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सायंकाळी तीस वाजून तीस मिनिटांनी अन्नपूर्णा माता मंदिर प्रांगण, प्रकाशा, तालुका शहादा येथे करण्यात आले आहे. यात समाजातील प्रत्येक बांधवापर्यंत निमंत्रण पत्रिका पाठवण्यात येत आहे. स्पष्ट म्हटले आहे की आपण सर्व समाज बांधव आपल्या पूर्वजांच्या पुण्याईने सातपुडा पर्वतरांगा, तापी आणि गोमाई नदीच्या या सुपीक आणि निसर्गरम्य परिसरात जन्मलो आणि प्रगती केली. भविष्याच्या पाऊलखुणा ओळखणारा आपला समाज आहे. आपल्या पूर्वजांनी उत्कृष्ट शेती करून समाजाचा पाया रचत असताना कुटुंब नियोजन, मुलासोबत मुलींना समान दर्जाचे शिक्षण, सामाजिक व व्यावहारिक जीवनात शिस्त, समाजाने ठरवलेल्या चालीरीतीचे काटेकोरपणे पालन करणे अशा महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन आदर्श निर्माण करणारा आपलाच पाटीदार समाज आहे. आज समाजाची असंख्य मुलं मुली जगात आपलं नावलौकिक कमवत आहेत. समाजाच्या या प्रवासात प्रत्येक पिढीने वर्तमान परिस्थिती आणि भविष्यातील आव्हाने ओळखत आपापली जबाबदारी आणि कर्तव्ये पार पाडलेली आहेत. विशेष म्हणजे समाजाच्या या जडणघडणीत प्रत्येक पिढीतील महिलांनी सिंहाचा वाटा उचललेला आहे. म्हणून भविष्यातील समाजाबरोबर येणाऱ्या अडचणींवर मात करण्याची नैतिक जबाबदारी आत्ताच्या तरुण पिढींच्या खांद्यावर आलेली आहे. असे असले तरी सध्या सामाजिक अडचणींच्या अनेक चर्चा ऐकण्यात येत आहेत. त्या म्हणजे शेतकरी नवरा नको, गावाकडे आणि आईवडिलांसोबत राहणारा नवरा मुलगा नको, मुलगा नोकरी करतो परंतु अल्पभूधारक असेल तर असा नवरा मुलगा नको. मुलींची नक्की अपेक्षा काय हेच नेमके लक्षात येत नाही. बाहेरगावी नोकरीनिमित्ताने वास्तव्यास असलेल्या मुलांच्या वृद्ध आईवडिलांचे भविष्य काय? ग्रामीण भागात मोबाईल व इतर व्यसनांमुळे भरकटत चाललेल्या तरुणाईचे काय? गावोगावी पार केलेल्या अविवाहित तरुणांच्या वैवाहिक जीवनाचे काय? असे असंख्य प्रश्न समाजाने गांभीर्याने घेणे ही निश्चितपणे काळाची गरज आहे. हे प्रश्न कितीही अवघड वाटत असले तरी बऱ्याच अंशी याची उत्तर आपल्याच गावाकडे राहत असलेल्या तरुण समाजातील बांधवांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने व वागण्याने सिद्ध करून दाखवलेली आहेत. गावाकडे राहणाऱ्या या तरुण मित्रांनी काय सिद्ध केले आहे? उच्च शिक्षित तरुण उत्कृष्ट शेती करून सुखी आणि समाधानी आहेत. गावाकडे राहून शेतीसोबत व्यवसाय करून देखील उत्कृष्ट कार्य करणारे शेकडो उदाहरण आहेत. आयुष्य जगत असताना आई वडील किंवा सासू सासरे यांच्यासोबत एकत्र राहून सुखाने व समृद्धीने चालणारे अनेक परिवार देखील पाहावयास मिळतात. शहरातील नोकरी सोडून गावाकडे आयुष्य जास्त सुखाने आहे असा निर्णय घेऊन असलेले असंख्य तरुण जोडपे देखील आदर्श घालून देत आहेत. शेतकरीच नवरा पाहिजे हे धोरण स्वीकारणाऱ्या मुली व तिच्या आईवडिलांनी घेतलेला निर्णय योग्य होता हे सिद्ध करून दाखवणारे असंख्य परिवार आज समाजात आहेत. उच्च शिक्षित मुली ग्रामीण भागात राहणाऱ्या आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून पारिवारिक व सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडून आपला संसार यशस्वीपणे करीत आहेत. सुनेला मुलीप्रमाणे वागणूक देऊन तिला सक्षम करणारे सासू सासरे देखील आहेत. अशा असंख्य सकारात्मक तरुण परिवाराचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून देखील नकारात्मक विषयाची जास्त चर्चा होत असल्यामुळे नैराश्याचे वातावरण अनेक परिवारांमध्ये निर्माण होताना दिसते. म्हणून आपल्याच गावाकडे राहणाऱ्या तरुण परिवारांचं कौतुक करण्यासाठी, त्यांचा आदर्श घेण्यासाठी व येणाऱ्या समस्यांवर विचारमंथन करण्यासाठी बैठक झालीच पाहिजे असा मतप्रवाह समाजात तयार होत आहे. ज्येष्ठांचा आशीर्वाद, समाज बांधवांचं पाठबळ सोबत आहे या अपेक्षेने तसेच आपणच आहोत आपल्या भविष्याचे शिल्पकार ही भूमिका घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन समाजाच्या काही मार्गदर्शकांकडून करण्यात येत आहे. आयोजकांच्या प्रमुख भूमिकेत सौ जयश्री आकाश कांतीलाल पटेल बहुरूपा, सौ देवकन्या मनीष रवींद्र पाटील तळवे, सौ प्रतीक्षा स्वप्नील राजेश पाटील तळवे, सौ नेहा गणेश सोमनाथ चौधरी बोरद, सौ सारिकाबेन उमेश भटू पाटील म्हसावद, सौ करिश्मा भरत बाळकृष्ण पाटील शिरूड, सौ विनी हर्षल रोहिदास पटेल अत्थेदिगर, सौ मानसी मयूर अंबालाल पटेल चिचोडा, सौ करिश्मा सुमित भरत पटेल खेतिया, सौ पूनम सिद्धार्थ संजय पटेल पातोंडा, सौ निकिता सागर शांतीलाल पटेल कोठली, सौ नीलम गोपाल मोहन पटेल चांदपुरी, सौ चैताली यश रवींद्र पाटील गुजर खर्दे, सौ रोहिणी चेतन ईश्वर पटेल प्रकाशा, सौ वैष्णवी सुनील भरत चौधरी नळवे, सौ ऐश्वर्या परेश चंद्रकांत चौधरी बामखेडा, सौ अलका मनीष भरत पाटील रा मोयदे, सौ किंजल तपन नंदलाल पटेल वेळदा, सौ हर्षदा कपिल सुभाष पाटील काथर्दे इत्यादी मान्यवरांनी अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे.